आपल्या हबाडा न्यूज चॅनलवर प्रेम करणाऱ्या हजारो चाहत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. महाआघाडीने महायुतीचा परभणी गड काबीज करण्यासाठी चंग बांधला असून माजी आमदार कैलासवासी उत्तमराव भाऊ विटेकर यांच्या ऋणानुबंधामुळे चक्क राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार राजेशदादाचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलासह परभणीत दाखल झाले. दरम्यान लाखो समर्थकाच्या रॅलीसह राजेशदादांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. हे आपण हबाडा न्यूजच्या स्पेशल बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी आपण आपला आवडता Habada न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा. दादाचा उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर परभणीच्या प्रियदर्शिनी स्टेडियमवर सभा घेण्यात आली. राजेशदादा हा शब्द पाळणारा नेता आहे असं सांगून पुढे काय म्हणाले शरद पवार हे जाणून घेऊया.
त्यांनी पाठिंबा दिला. आणि म्हणजे सगळ्या समाजाचा फसवणूक केली, शेतकऱ्याची फसवणूक केली. आज या दुष्काळामध्ये लोक तडफडतात, गुराढोरांना चारा नाही, पाणी नाही, त्या शेतकऱ्यासाठी ढुंकून बघायची त्यांची तयारी नाही. कर्जमाफीच्यासाठी निर्णय नाही, छावण्या नाही. अनेक ठिकाणी फळाच्या बागा लोकांनी केल्या, आज पाणी नाही म्हणून त्या फळबागा नष्ट व्हायला लागल्या. त्यांना मदत करण्याच्यासाठी हे आजचं सरकार काही पावलं टाकत नाही. आणि म्हणून जे लोक शब्द देतात, आश्वासनं देतात आणि त्याची अंमलबजावणी करत नाही, त्यांचे आम्ही सत्ता देणार नाही. उद्या निवडणुकीत त्यावेळी त्यांचा 100% पराभव करू आणि दिलेला शब्द पाळण्याची हिंमत असलेला राजेश विटेकराला मोठ्या मताने घड्याळापुरतं बटन दाबून विजयी करून देशाच्या लोकसभेमध्ये पाठवू, अशाच प्रकारची खात्री तुमच्याकडून या ठिकाणी मी अर्पित करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समोर या, समोर समोर या दादा, दादा, दादा.
दादा.